सुमारास खालापूर तसेच पुणे जिल्ह्यातील काही गोरक्षकांनी फोन केला की एक्सप्रेसवेनं काही वाहनं जात आहेत आणि त्यामध्ये गोवंश असण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही खालापूर पोलीस ठाण्याचे काही अधिकारी आणि कर्मचारी टोलनाका येथे लावले होते. त्या दरम्यान त्यांनी गोरक्षकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे गाड्यांच्या वर्णनाप्रमाणे आम्ही गाड्या अडवून त्यामध्ये चेक केल्या असता आम्हाला एकूण 4 आयशर कंपनीचे ट्रक यामध्ये म्हैस या प्रकारातले जनावरं आहेत ते मिळून आलेले आहेत. एकूण चारही गाड्यामध्ये एकूण प्रत्येक गाडीमध्ये 20 याप्रमाणे एकूण 80 जनावरं आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्यावरती रीतसर आपण कारवाई करत आहोत. यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 169/25 Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम 11 प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये एकूण 7 आरोपी सध्या आहेत. एकूण 4 आयशर कंपनीचे ट्रक आहेत ते आपण ताब्यात घेतलेले आहेत. सध्या त्या सर्व म्हैस या प्रकारातील जनावरांची वैद्यकीय चाचणी करून त्यांना गोशाळेत जमा करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर आम्ही कारवाई करीत आहोत.